हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर काय चाललंय तुमचं? आमच्याकडं तर आहे ना पावसाचं वातावरण आहे सकाळपासून आणि आम्हाला ना पाणीच नाही आलं आज. काल पूर्ण दिवस थोडंसं हे होतं, काल पाणी नाही आलं, संध्याकाळी पण नाही आलं, त्याच्यामुळे पाण्याची टंचाई होतीच, टाकी रिकामी सगळी, त्यामुळं समीक्षा पण स्कूलमध्ये नाही गेली. आणि आज सकाळी पण फक्त एक मला वाटतं अर्धा तासच पाणी आलं असेल, ते पण एकदम कमी, त्याच्यामुळं ना पाण्याची लई हे झाली आज. <laughs> तर तुमच्या इकडं आहे का पाणी? तर काल मला वाटतं हां काल का परवाच मी व्हिडिओ टाकला होता की आम्हाला लवकरच घर चेंज करावं लागणार आहे. तर त्याच्याबद्दल कमेंट आली होती मला की तुम्ही रुपालीताईसोबत राहू शकता, घर शेअर करू शकता, कारण अगोदर पण तुम्ही त्यांच्यासोबत राहिला होता ते एकत्र वगैरे. तर हा विचार मी अगोदर पण केला होता म्हणा. हा विचार रुपालीनी तिच्या मनात आला होता अगोदर. तर तिने मला सांगितलेलं की ताई आपण मग एकत्र राहायचं का, कारण ई एम आय जातोय, ई एम आय आता त्यांचा पण ई एम आय आमचा तर सुरू झाला ई एम आय काल गेल्या महिन्यापासूनच, आता हा दुसरा ई एम आय गेला आणि त्यांचा पुढच्या महिन्यापासून जाईल. तर त्याच्यामुळं ही अगोदरच धाडधू काय धाकधूक होती की आता घर घेणं काय सोपं नाही आणि त्याच्यामध्ये ई एम आय पण जाणार तेवढे मोठे मोठे आणि आपलं भाडं पण जाणार, घरचा खर्च कसं चालवायचा, महिनाभर कसं काय करायचं, हे पण होतं टेन्शन. आणि आम्ही एकदा बसलो होतो तेव्हा चालला होता विचार की एकत्र वगैरे राहायचं का. ता ती बोलली की ताई मग आपण असं करूया की टू बी एच के बघूया एकत्र आणि मग हे करूया. तर मग परत तो विषय थोडासा असा साईडला पडला, कारण त्याच्यामुळं माझं हे सगळं लक्ष जे आहे ते ह्या गोष्टीकडं होतं की म्हणजे चालू होतं काय काय कामं, त्याच्यामुळं त्या गोष्टीकडं सगळे लक्ष होतं आणि त्याच्यामुळं मग हेच नाही झालं, बोलणं पुढं काय झालंच नाही. तर आता <laughs> बोलायचं म्हटलं तरी ना आता म्हणजे काय होते, आता आमचं पण म्हणजे आम्हाला अजून दोन चार महिने बाकी आहेत आणि रुपाली त्यांना त्यांचं झालंय क्लिअर सगळं, रूम वगैरे सगळं झालंय त्यांचं, फक्त आता त्याचं ओ सी आयचं बाकी आहे, ते आल्यानंतर त्यांना रूमचे प पोझिशन वगैरे भेटून जाईल. पण समजा आम्ही एकत्र जर घर घेतलं तर मग ते जातील निघून, <laughs> त्याच्यामुळं मग आम्हीच राहू, आम्हीच अटकून बसू. आणि टू बी एच केचं भाडं सर्व समजा द्यायचं म्हटलं तर टू बी एच केचं भाडं कसं देणार आम्ही, असं होऊन जाईल. आणि <laughs> ते समजा गेले राहायला तर एक एखादं दोन महिन्यानंतर आम्ही पण जाऊ आणि नंतर म्हणजे भाडं वगैरे ते आपल्याकडनं ते करूनच घेणार नाही का, ॲग्रीमेंट वगैरे की एवढ्या एवढ्या महिन्याचं, आणि आपण जर आद अगोदरच सोडलं तर यायचं का आपल्याच ह्याच्यावरती, मग असं नको व्हायला. त्याच्यामुळं काही परत हेच झालं नाही. तर बघू आता मी तिला परत विचारेन की काय असं म्हणजे करू शकतो. आता मुलांचे स्कूल पण आहे आणि एकत्र समजा राहिलो आम्ही तर खूप गोष्टींचं हे होईल आमच्या दोघींनाच, म्हणजे काय म्हणायचं आहे, आम्ही घेत होतो समजून आत आज आत ह्याच्या मागं पण घेत होतो. माझी का जीभ वळायला लागली काय माहिती आज. ह्याच्या मागं पण आम्ही दहा वर्षे समजून घेतले, एकत्र राहिलोय. त्यानंतर पण आता घ्या समजून घ्यायला काय तसं हे नाही आहे, समजून घ्यायला घेऊ शकतोय आता पण. पण ह्या गोष्टी आल्यानंतर काय करायचं असं पण होते. आणि आता बघेल विचारून तिला काय करायचं, कसं काय करायचं, होईल का एकत्र वगैरे <laughs> राहणं परत एकदा. मला तर खूप एक्सायटेड वाटतंय तसं म्हणायला गेलं की एकत्र राहायचं म्हटल्यानंतर, कारण मग पहिल्यापासूनच नव्हतं वेगळं राहायचं अगोदरपासूनच. तर मग आत्ता जर संधी मिळाली आणि ते जर खरं सत्यात उतरलं, आता ह्या दोघा भावांना विचारावं लागेल आम्हाला की काय करायचं असं तसं. ते झाल्यानंतर हो बोलल्यानंतर मग आम्ही तो पाऊल उचलू. आता आमच्या दोघींचंच चाललंय हा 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 आपण राव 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 म्हणल्यावर ते कुठेतरी हे होईल, असं वाटेल ह्या दोघांना पण असं वाटेल की अरे ह्या दोघंजणच दोघींचंच चाललंय, हा हा स्वतःचे स्वतः निर्णय घेतात असं तसं. आणि घरचे पण आमचे आले तर तो पण एक होऊन जाईल प्रॉब्लेम नाही का. सगळेजण आता गावाकडं आईन ते राहतायत म्हटल्यानंतर मग काही हे नाही, आपल्याला एक वन बी एच के आमचं पुरतंय. पण सगळेजण एकत्र आल्यानंतर की मग काय होईल, सगळेजण एकत्र. आता ते काय जास्त दिवस गावाला राहणार नाहीत, येणार आहेत परत ते माघारी असं म्हणतात म्हणतात नाही येणार नाही येणार, पण परत येणार आहेत. कारण त्या बोलल्यात, रुपालीला बोलल्यात आई की आम्ही दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीच्या अगोदरच येऊ तिकडं. त्याच्यामुळं मग असं होतंय की नाही का आपण एकत्र राहिलो की परत तोच गोंधळ, परत तो गोंधळाचा नाही प्रश्न, पण हे होऊन जाईल की रूम अपुऱ्या पडणार असं तसं. त्याच्यामुळे बघतोय आता मी तरी पण रुपालीला सांगते, प्रयत्न करते ह्या एवढ्या दोन चार महिन्यासाठी आपण जर राहिलो एकत्र तर बघूया काय होतंय का. तसं तर मला खूप आवडतं एकत्र राहायला. तिला पण मुलींना स्कूलमध्ये जायला पण हे होतंय, तर मी ती जाई जाऊस तर एकटी प्रांजलला सोडेपर्यंत मी थांबवले त्या हिच्यापाशी, प्रिशापाशी. सगळे कामं वगैरे सगळं दोघींचे एकत्र होतील असं चाललं होतं आमचं मागच्या एक दोन महिन्यातच चाललं होतं आमचं की असं करूया आपण. पण हे म्हटलं की आपल्या दोघींचंच हे बोलणं आहे, ह्या लोकांच्या कानावर पण घातलं पाहिजे आपण जे बोलतोय, आपण जे करणार आहे ते, बरोबर. तर मला पण वाटतंय छान, तिला पण वाटत असेल मला जसं, कारण तिने विषय काढला म्हटल्यानंतर तिला पण चांगलं वाटत असेल की आपण आपण कसं आपल्या सोयी सोयी बघतो अगोदर की स्कूल जवळ आहे. ती मला प्रत्येक वेळी म्हणत असते, ताई तुमचं तुम्हाला किती भारी आहे, जवळ स्कूल आहे, जवळ मार्केट आहे, सगळं जवळ आहे, तुम्हाला जायचं म्हटलं तरी, आणि पाणी आहे इथं, मला वर चढायला लागतंय. त्याच्यामुळं मग ती पण आता एकटीच्या जीवावर सगळं म्हटल्यानंतर माणूस वैतागतच, बरोबर आहे. पण जर एकीला दोघी आसन, एकीला दोघी आणि सगळे प्रॉब्लेम जर मिळून मिसळून शेअर करणार असेल, सगळं प्रॉब्लेम सोडव सोडवणार असो, पैशाची बचत होणार आहे, हे पण गोष्टी आहेत. पैशाची पण बचत होईल आमची आणि प्लॅनिंग व्यवस्थित होईल, कामाचं जे हे आहे ते पण व्यवस्थित होऊ शकते. आणि जे आम्हाला एकत्रितचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे असतात, जे आमचे कधी कधी होत नाहीत करणं, जे तुम्हाला आवडतात आमचे एकत्रितचे व्हिडिओ, तर ते पण पूर्ण करता येईल की परत एकदा दोघी जावा एकत्र राहायला राहायला लागल्या म्हणून. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यानंतर जेव्हा आमचं एकत्र वेगवेगळं घर असेल तेव्हा मग हा चान्स कधीच नसणार आहे. हे पण मला कळतंय की हा चान्स परत आपल्याला नसणार आहे एकत्र राहण्याचा योग कधी येईल नाहीच, कारण शेवटी ते आपापलं घर असणार, स्वतःचे घेतलेले असणार आणि वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे हा योग तर परत येणार नाहीच. कर्जतला समजा आलो कधी तरच हा योग येईल, नंतर तर नाहीच. आणि हा शेवटचा चान्स असू शकतो आम्हाला एकत्र राहायचा, दोन चार महिने असले तरी पण. बघूया आता काय होतंय. आमचं तर प्लॅनिंग झाला होता असा जावा जावांचा, पण हे म्हणजे पुरुषांना माणसांना समजावणं खूप कठीण असतं, कधी कधी होऊन बसतं कठीण. तर बघू, आईंना सासू सासऱ्यांना पण सांगावं लागेल की असं असं आहे, एकत्र राहू का हे ते. आणि आता आमचं अगोदर आमचं रजिस्ट्रेशन सॉरी अगोदर आमचं ॲग्रीमेंट संपल आणि नंतर रुपाली त्यांचं संपल. मग आता कसं काय करणार असं पण होतंय. दोन तीन महिन्याचा गॅप आहे, तोपर्यंत त्यांचं ते घर तिकडं पण होतंय, म्हणजे जोपर्यंत पजेशन मिळतंय तोपर्यंत ह्यांचं चालून जातं इकडं. तसं आमचं नाही आहे, आम्हालाच प्रॉब्लेम येतोय. आता काय करायचं, दोन तीन महिन्यासाठी बदलावं लागतंय का इथंच हाच माणूस हे करतोय, पुढचं काय सांगू शकत नाही भविष्यातलं की काय होणार. आता थोड्या दोन तीन मिनटापूर्वी, दोन ते दोन चार मिनटानंतर काय होणार हे सुद्धा सांगू शकत नाही, तर पुढचं तर काय सांगू आता मी. तर तरी पण आमचं चालू आहे प्लॅनिंग असं एकत्र राहायचं वगैरे, बघूया काय होतंय. मला पण खूप इच्छा आहे, रुपालीची इच्छा आहे, मुलांची पण इच्छा आहे, कारण ते एकत्र कधी आलो ना तर छान खेळतात, प्रिशा, प्रांजल, वेदांत. बघूया आता काय होतंय. आणि तुमची पण इच्छा आहे ती पण बघूया पूर्ण होते का. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे डिसिजन मी परत आता ह्यांना पण सांगते, तिला पण सांगायला लावते भाऊजींना, बघ काय म्हणतात ते. आणि सासू सासऱ्यांना पण विचारतो काय बोलतायत. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूया. आता पाऊस येणार आहे बघा आमच्या इकडं. एकदमच असं वातावरण होतं श्रावणातला हा जो हे असतं ना ते तसंच असतो, कुठं पाऊस कुठं हे कुठं ते. आत्ता ऊन होतं की आत्ता लगेच पाऊस यायला लागला. हे बघा भरून आले ढग. गावाकडं पण पाऊस असतोय. आमच्या कर्जतला इकडं पण पाऊस झाला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी सांगत होते हे, त्याच्यामुळं माहीत मला. बारामतीला पण होता दोन दिवसापूर्वी. तर आता इथं पण आहेच, पण छान वाटतंय श्रावणातले दिवस जे असतात छान वाटतंय. आणि सण आता येतील ते पण छान आहे. व्हिडिओ मी काढून ठेवलेला आहे इंस्टाग्रामवरती, नक्कीच पोस्ट करेल. आणि तुमचे जे मी रिप्लाय दिलेले व्हिडिओला ते पण तुमचे कमेंट छान छान आहेत, त्यासाठी thank you so much. तर चला बाय.